महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
कैलासवासी सुरमणी प्राध्यापक दत्ता चौघुले सभागृह, वसमत येथे राजूभैया नवघरे सेवा प्रतिष्ठान वसमत आयोजित वसमती महोत्सव दोन हजार पंचवीस तिसऱ्या दिवसामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींसाठी पुरस्कार वितरण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून वसमत विधानसभेचे आमदार राजूभैया नवघरे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून हिंगोली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी राहुल गुप्ता, डीवायएसपी केंद्रे उपस्थित होते. या पुरस्कार वितरण सोहळ्यामध्ये महिला सशक्तीकरण केंद्रीय महिला बचत गट खांडेगाव, कला व संस्कृती गंगाधर जाधव पोवाडा, पर्यावरण मंगेश दळवी, पत्रकारिता कैलासवासी उत्तम दगडू मरणोत्तर, क्रीडा रावळे सर, कृषी अरुण पाटील नागदे गिरगाव, शैक्षणिक कार्य साहेबराव चव्हाण आडगाव, सामाजिक कार्य व चळवळ विजय वाकोडे मरणोत्तर, साहित्य प्राध्यापक इंद्रजित भालेराव, आरोग्य व वैद्यकीय डॉक्टर सनाउल्ला खान वसमत, व्यापार आणि उद्योजक कैलास देसाई चुडावा, अध्यात्म व धार्मिक हरिभक्तपरायण अच्युत महाराज दस्तापूरकर, शाश्वत राजकीय विकास व राजकारण माजी मंत्री डॉक्टर जयप्रकाश मुंदडा, जीवन गौरव पुरस्कार आमटे कुटुंबीय या सर्व मान्यवरांना आमदार राजूभैया नवघरे सेवा प्रतिष्ठानच्या वतीनं पुरस्कार वितरण करण्यात आले. या कार्यक्रमासाठी हजारोंच्या संख्येने मान्यवर नागरिकांनी हजेरी लावली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.